अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपण आज मी आपल्याला जर आपल्याकडे जुनं देवघर असेल, नवीन देवघर घेतलं असेल तर जुनं देवघर इतरांना दिलं तर चालेल का? जुनं देवघर आपण घेतलं तर चालेल का? याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे येणाऱ्या तीस एप्रिल पासून ते सहा मे पर्यंत गुरुचरित्र पारायण अवश्य करावे. जुनं देवघर कसं असतं, खूप जण नवीन देवघर घेतात, मग त्यांचं जुनं देवघर मग जुनं देवघर ते कोणाला तरी देतात. मग खूप जण म्हणतात मग ते जुनं देवघर घ्यायला पाहिजे का, त्याच्यामध्ये आपले देव ठेवले पाहिजे का? तर शास्त्रानुसार असं आहे की देवघर हे देवघर असतं. तुमच्याकडे जुने फोटो जरी असले, एकापेक्षा जास्त फोटो असेल फोटो असेल पुस्तकं असेल, साहित्य असेल, ते जर तुम्ही इतरांना जर दिलं तर त्याचं पुण्य तुम्हाला लागत असतं. खूप ठिकाणी बघतो मी, म्हणजे असे खूप मंदिरं होते तिथं छान छान देवघर होते, म्हणजे लोकांनी नवीन देवघर घेतले आणि जुनं देवघर त्या मंदिरामध्ये सोडत होते. तसं करू नका. आपल्या घरातली लक्ष्मी तुम्ही त्या मंदिरामध्ये ठेवताय. तुम्ही इतरांना ज्यांना गरज आहे, ज्यांच्या घरामध्ये देवघर नाहीये, मुळामध्ये ज्या घरामध्ये देवघर नाहीये ते घर स्मशान समजावं. आणि कोणाकडे जर <laughs> देवघर नसेल, तुम्ही जर नवीन देवघर घेतला असेल तर ते देवघर त्यांना तुम्ही देऊ शकता. तुमची देण्या द्यायची आपली मन झालं पाहिजे दुसऱ्याला देण्यासाठी. आणि जे घेणार असेल त्यांनी पण घ्यायला पाहिजे. कारण आता देवघराचे बघितलं आपण रेट किती वाढलेले आहे, पाच हजार, सहा हजार, अकरा हजार, पन्नास हजार. एक जणाने तर एक पंच्याहत्तर हजाराचं देवघर घेतलं मोठं, पंच्याहत्तर हजाराचं देवघर, आणि त्याच्या देवघरामध्ये एवढे देव आहे की खूप. देवघर हे साधं असावं, छोटं असावं, देवघराच्या वरती काही नसावं. तर तुम्ही आपलं जे जुनं देवघर आहे ते कोणत्याही मंदिरामध्ये याच्यामध्ये न ठेवता ज्यांना गरज आहे त्यांना तुम्ही देवघर देऊ शकता. देवघर आता एक सेवेकरी ताईचाच अनुभव होता, त्यांचं जे एक देवघर आहे, त्यांचं देवघर ते सात ठिकाणी फिरलं. बघा, त्यांनी ज्यांनी त्यांना देवघर घेतलं, त्यांचं काही काळानंतर त्यांचं स्वतःच त्यांनी देवघर घेतलं, तेच देवघर त्यांनी दुसऱ्यांना दिलं. असं देवघर फिरत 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 ते सातव्या ठिकाणपर्यंत गेलं.
म्हणून Deoghar असेल, आपल्या घरातले फोटो असेल महाराजांचे, कोणाच्या घरामध्ये खूप फोटो असतात महाराजांचे खूप, मग जास्त जर फोटो आले तर तुम्ही ते फोटो कोणाला तरी देऊ शकता. लग्न असेल, काही कार्यक्रम असेल, तुम्ही नवीन फोटो असेल, साहित्य असेल, त्यांना तुम्ही स्वामी चरित्र देऊ शकता, संक्षिप्त गुरुचरित्र देऊ शकता, गुरुचरित्राची पोथी पण देऊ शकता. फक्त समोरच्यांनी वाचलं पाहिजे. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र असेल ते पण देऊ शकता. आणि मग खूप जणांनी विचारलं, दादा मग बाकीचे जण आम्हाला Deoghar देत आहे, मग आपण Deoghar घेतलं पाहिजे का? मग तसं काय, तसं काय विधी आहे का, तसं काय आहे? तुम्ही जर कोणी तुम्हाला जर Deoghar देत असेल तर ते तुम्ही घ्यायला पाहिजे. जर तुमच्याकडे Deoghar नसेल तर घेतलं तर काही प्रॉब्लेम नाहीये, घेतलं तर तुमच्या घरामध्ये तुम्ही ते Deoghar स्थापन करू शकता. एका पाटावर पाटावर देव ठेवण्यापेक्षा किंवा चौरंगावर देव ठेवण्यापेक्षा किंवा कडप्पामध्ये देव ठेवण्यापेक्षा तुम्ही देवघरामध्ये देव ठेवा, देवघरामध्ये देव ठेवा. आणि ते देवघरात जरी ठेवलं काही प्रॉब्लेम नाही. काही काळानंतर जर तुम्हाला नवीन Deoghar घ्यावंसं वाटलं, देवाची कृपा जर झाली, नवीन Deoghar Deoghar घ्यावंसं जर वाटलं तर ते जे जुनं Deoghar आहे ते कोणाला तरी तुम्ही द्या, फिरवत राहते. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की जुनं Deoghar, आपल्या जे Deoghar असतं जुनं झालेलं असतं, खूप खराब झालेलं असेल, चांगलं असेल तर तुम्ही इतरांना द्या, त्याचा काही प्रॉब्लेम होत नाही. आता फोटो फोटो पण तुम्ही इतरांना देऊ शकता. घरामध्ये जर तुमच्याकडे महाराजांचे चार पाच फोटो असेल, दत्त महाराजांचे चार पाच फोटो असेल, कोणाला जर लागत असेल, पहिले आपण करत होतो, अजून पण आपण करूया. सगळ्यांचे कोणाकडे जर साहित्य जर एक्स्ट्रा असेल, फोटो असेल, समजा तुमच्याकडे जास्त फोटो असेल, Deoghar असेल, साहित्य असेल, तुम्ही मला विनामूल्य मला देऊ शकता आणि मी पण इतरांना विनामूल्य देईल. कोणाला घ्यायचं असेल तर माझ्याकडून तुम्ही घेऊ शकता. छत्रपती संभाजीनगरमध्ये हा उपक्रम आपण करत होतो. मी सगळ्यांचे कोणाकडे खूप साहित्य असायचं, महाराजांचे फोटो एवढे असायचे ते मला आणून द्यायचे. कोणाकडे जर फोटो नसेल तो फोटो त्यांना विनामूल्य द्यायचा. ह्या गोष्टी आपण करत होतो. त्याच्याने काय होतं, नवीन फोटो घ्यायची गरज नाहीये. महाराज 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 असता. हा फोटो पण सेम आहे, एका सेवेकर्त्यांनीच मला दिला होता, कारण की ऑलरेडी घरामध्ये खूप फोटो असतात आपल्या. मग ते फोटो तुम्ही इतरांना, ज्यांना ज्यांच्याकडे फोटो नाहीये त्यांना ते फोटो देऊ शकता आणि एक रुपया पण नाही घ्यायचा, विनामूल्य करायचं, काही आवश्यकता नाही. कोणाकडे जर स्वामी चरित्र जास्त असेल, कोणाकडे संक्षिप्त गुरुचरित्र जास्त असेल, कोणाकडे जर कोणतेही साहित्य जास्त असेल तर तुम्ही इतरांना देऊ शकता. आणि त्याच्यावर केलेली पूजा, हा खूप जण म्हणतात दादा मग आम्हाला इतरांनी दिलेल्या पुस्तकावर केलेली पूजा चालेल का? चालते.
आपण पहिले बघा, लहानपणी आम्ही जेव्हा होतो तेव्हा आम्ही आमचे मोठे भाऊ आहे त्यांचे पुस्तकं आम्ही घ्यायचो, ते पुस्तक आम्ही वाचायचो, त्याच पुस्तकावर आम्ही शिक्षण करायचो. आजकाल सारखं नाही, नवीन पुस्तक पाहिजे, नवीन हे पाहिजे, त्यावर आम्ही शिक्षण करायचो. झालं शिक्षण, अजून काय. तसंच तुम्ही जे देवाची पूजा असेल, देवाची पूजा असेल, ते साहित्य असेल, ते तुम्ही वापरू शकता, त्याला कोणतंही बंधन नाहीये. आणि खूप जण म्हणतात मग आम्ही केलेलं पुण्य त्यांना जायचं, असं काही नसतं. तुम्ही जे कर्म करणार ते, तुम्ही जे पाप करणार ते पाप तुम्हाला भोगावं लागणार आहे. कर्म करणार तर कर्म करण्यास लागणार आहे. फक्त एवढं आहे, ज्यांनी देवघर तुम्हाला जर दिलं तर ते ते जे देवघर त्यांनी तुम्हाला दिलं असेल त्याच्यामध्ये तुम्ही जी सेवा करणार ती मनापासून करायची फक्त, बस. फक्त कोणीही विनाकारण आपलं आपलं देवघर असेल, आपली घराची संपत्ती, देवघर म्हणजे काय, आपली घराची संपत्ती, ती मंदिरामध्ये किंवा कुठेही असं देऊ नका. ज्यांना खरं गरज आहे त्यांना द्या, मग ते व्यवस्थित सांभाळतील. आणि मनामध्ये किंतु परंतु आणायचे नाही. खूप जण म्हणतात आमच्याकडे खूप खूप मूर्त्या आहे, मग मूर्त्या दिले चालेल का? नाही. मूर्त्या ह्या ज्या असतात त्या कोणाला द्यायच्या नाही, त्या डायरेक्ट विसर्जन करायच्या. फक्त फोटो, साहित्य, पुस्तकं असेल जे वाचण्यासारखे आहे, पुस्तकं असेल, साहित्य असेल, जपमाळ असेल. आता जपमाळमध्ये पण काय होतं, कोणी जर स्वतःची वापरली असेल ती द्यायची नाही, पण नवीन जपमाळ घेऊन देऊ शकता. स्वामी चरित्र असेल, दुर्गा सप्तशती असेल, काय होतं खूप जणांकडे खूप होतं, खूप साहित्य असतं, ते म्हणतात काय करायचं आता हे, तर देऊ शकता. त्याच्यामध्ये मन अडकून ठेवू नका. खूप जणांचं असतात, एका सेविकरी ताईचंच होतं, त्यांचं त्यांनी एक पंधरा हजाराचं देवघर घेतलं होतं, पंधरा हजार. आणि काही काळानंतर त्यांनी नवीन देवघर घेतलं, ते घेतलं त्यांनी पन्नास हजाराचं. त्यांना ते पंधरा हजाराचं देवघर कोणाला द्यावं वाटत नव्हतं. मन असतं ना आपलं, नाही नाही द्यायचं. त्यांनी दोन्ही देवघर ठेवले. त्यांना मी सांगितलं, ताई याच्यातून आपलं मन काढा आणि कोणाला तरी जे ज्यांना गरज आहे त्यांना द्या. ते एक जणांची वास्तुशांती होती, एक होतं, त्यांनी ते पंधरा हजाराचं देवघर त्यांना देऊन टाकलं विनामूल्य फ्रीमध्ये. कारण की हा जो याच्यामध्ये कधीही देवघर देताना पैसे घ्यायचे नाही, कोणी जर दिले तर घ्यायचे नाही आणि द्यायचे पण नाही. कारण की सांगतो, कारण की देवाचं मूल्य आपण करू शकत नाही, आपली एवढी अवकात नाही. म्हणून खूप जण म्हणणार ना, मग आम्हाला त्यांनी मग देवघर दिलं मग आम्ही पैसे द्यायचे का? नाही द्यायचे. त्यांची इच्छा आहे तुम्हाला द्यायची, देवाची इच्छा आहे तुमच्या घरात यायची, म्हणून ते येतात. तसेच फोटो पण, आता माझ्याकडे खूप जण फोटो देतात, जर तुम्हाला द्यायचे असेल तर देऊ शकता. छत्रपती संभाजीनगरमध्ये मी राहिला आहे, तुमच्याकडे एक्स्ट्रा फोटो असेल तर तुम्ही माझ्याकडे देऊ शकता, आपण ते विनामूल्य लोकांना देऊ, काही प्रॉब्लेम नाही आहे, विनामूल्य लोकांना देऊ आपण, एक रुपया घेणार नाही. कारण की तुमचे दिलेले फोटोच त्यांना वापस द्यायचे. तुमचे घरामध्ये जर पूजा होत नसेल फोटोची तर दुसऱ्या घरामध्ये महाराजांची पूजा होईल, महाराज तुमच्या रूपात, तुमच्यामुळे तरी महाराज एका घरामध्ये जातील.
म्हणून ही सेवेची देवाणघेवाण करायला पाहिजे. नुसतं आपलं आपलंच करत नाही बसायचं, आपल्या घरी साठवणूक नाही करायची. एक्स्ट्रा झालं दुसऱ्यांना द्यायचं, आणि जो देतो त्याला देव शंभर पटीने जास्त देत असतो, लक्षात ठेवा. शंभर पटीने. खूप म्हणजे हे कर्म खूप भयंकर आहे. म्हणून लोकांना तुम्ही ज्ञानदान द्या. ज्ञान ज्यावेळेस तुम्ही ज्ञानदान देता, दान तर सगळेच देता, पण ज्ञान, बुद्धी, नवीन गोष्टी लोकांना सांगता, त्याच्यातून खूप गोष्टी होतात. फोटो तुम्ही देऊ शकता, Deoghar कोणाचं असेल ते घेऊ शकता. तर तुम्हाला जर वाटलं नवीन Deoghar करायचं, ते Deoghar काय करायचं, एखाद्याला जे काही असेल त्यांना Deoghar देऊन टाका. त्याच्यातून तुम्हाला काही पाप लागत नाही ना पुण्य लागत नाही, काही नाही. ते मनातून काढून टाका. फक्त देवीच्या मूर्ती असेल तर डायरेक्ट विसर्जन करायच्या. एक्स्ट्रा काही सामान असेल तर ते तुम्ही देऊ शकता. घरामध्ये विनाकारण घरामध्ये दोन दोन चार चार Deoghar ठेवू नका. घरामध्ये विनाकारण पाच पाच सहा सहा फोटो ठेवू नका. घर हे आपल्या घरासारखं ठेवा, जास्त घराला मंदिरासारखं करू नका. या पद्धतीने आहे. एका सेवेकरी ताईने विचारलं होतं की Deoghar घेतलं चालेल का? Deoghar घेतलं चालेल. तुम्ही Deoghar देखील इतरांना जर दिलं तरी पण चालेल, काहीही प्रॉब्लेम नाही. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.